नमस्कार सर्वांना, मी डॉक्टर अमिता क्षत्रिय, कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी नांदेड-1 येथे कृषी विस्तार तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. आज आमच्या कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी येथे केळीपासून चिप्स बनवणे या विषयावरती प्रशिक्षण आयोजित करण्यात आले होते आणि मोठ्या संख्येने आमच्याकडं शेतकरी महिला व बंधू हे आज उपस्थित होते. तरी मी आजच्या या इथे सर्व आम्ही आज केळीचे चिप्स बनवले, सगळे इथे प्रोडक्ट ठेवलेले आहेत. वेगवेगळ्या फ्लेवरचे चिप्स बनवले होते. तर मी आजच्या या प्रशिक्षणाबद्दल शेतकऱ्यांचा अभिप्राय आणि आमच्या भगिनींचा अभिप्राय घेण्यासाठी इच्छुक आहे. द्या.
दत्ता मारोतराव पुंड माझं नाव आहे आणि आज आपल्या इथे जी ट्रेनिंग होती ते खूप चांगली आहे, चांगली होती, खूप चांगली माहिती मिळाली. वेगवेगळ्या फ्लेवर्समध्ये वेफर्स वगैरे बनवण्याची पूर्ण माहिती घेतली आणि खूप छान वाटलं आणि हे नक्की करणार.
ठीक आहे, धन्यवाद. ताई.
छान वाटलं बघा, तुम्ही केलेलं पटलं, घरी करून बघतो.
बरं बरं, ठीक आहे.
आमच्या घरी बी झाडं आहेत दोन चार, आता आम्ही हेच करून बघतो गेल्या गेल्या नंतरच्या वारणा मग बघायला बरं.
बरं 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 बरं, धन्यवाद धन्यवाद. तुम्ही कुठून आलात आणि आज तुम्ही काय आमच्या प्रशिक्षणामध्ये शिकला ते थोडक्यात तुमच्या शब्दामध्ये सांगा.
नमस्कार मॅडम, माझं नाव शिल्पा विठ्ठल सोनवणे, राहणार पांगरी, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड. माझ्या समूहाचं नाव आहे सिंधुताई सपकाळ स्वयंसहायता समूह पांगरी. केळी चिप्स हा प्रशिक्षण घेण्याचा मुख्य उद्देश म्हणजे आम्हाला केळी उत्पादक गट आम्ही तयार केला आमच्या गावामध्ये, पण कसं आहे, कुठलीही गोष्ट करायची म्हटलं प्रशिक्षण घेतल्याशिवाय ती सक्सेस होत नाही. म्हणून आम्ही कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी येथे एक दिवसीय प्रशिक्षणास आम्ही इथं आलेलो आहोत. आम्हाला इथं आल्यानंतर 1 किलोपासून एक डझन जर केळी घेतलं तर आपण किती चिप्स करू शकतो, मग त्याचं मार्केटिंग कसं करायचं, पॅकेजिंग कसं करायचं, पूर्ण माहिती मॅडमने अतिशय चांगल्या प्रकारे दिलेली आहे. आणि यानंतर आम्ही केळी उत्पादक गटातील महिलांनी सगळं असं व्यवस्थित त्याचं ज्ञान घेऊन आम्ही हा व्यवसाय सुरू करणार आहोत.
पुढे.
कवठा, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. KVK आज KVKच्या माध्यमातून जे काही ट्रेनिंग घेण्यात आली, त्या ट्रेनिंगच्या माध्यमातून सर्वांना चांगल्या पद्धतीची माहिती मिळाली आणि तरुण पोरायला असेल, शेतकऱ्याला असेल, गृहिणीला असेल, चांगल्या पद्धतीचा रोजगार या ठिकाणी याच्या माध्यमातून निर्माण होऊ शकतो आणि याचा फायदा होऊ शकतो. आज पाहतो आपण शेतमालाला भाव नसल्यामुळं केळीला एकदा बाजारभाव एकदम कमी आहे, पण याच्या माध्यमातून बाय प्रोडक्ट आपण निर्माण करू शकतो केळीचे चिप्सचं आणि तिच्यातून चांगला आपल्याला आर्थिक नफा होऊ शकतो. धन्यवाद.
धन्यवाद, खूप छान. नाव सांगा तुमचं पहिल्या.
नमस्कार मॅडम, माझे नाव सीमा ज्ञानेश्वर वसुरे, गाव खेरगाव, तालुका अर्धापूर. माझ्या समूहाचे नाव भरारी स्वयंसहायता समूह आहे. आम्ही येथे कृषी केंद्र पोखर्णी येथे केळी चिप्स प्रशिक्षण घेण्यासाठी आलोय. त्यासाठी आम्हाला अलका पोळे मॅडम यांनी अतिशय चांगल्या प्रकारचे प्रशिक्षण शिकवले आहे. तर केळी 1 किलो केळं घेऊन त्याच्यापासून कशी करता येईल आणि केळं असं का चिप्स काळे पडू नये म्हणून त्यांनी आम्हाला पोटॅशियम सल्फेट हे पण सांगितलं आहे. कोणते मसाले वापराव, किती प्रमाणात वापराव हे पण यांची पण माहिती दिली. मार्केटिंग, लेबलिंग कशा प्रकारची करावी यांची पण माहिती दिली. तसेच प्रॅक्टिकल पण सर्व महिलांसोबत प्रॅक्टिकल करून दाखवले आहे आणि ते आम्ही घेतलेलं आहे.
धन्यवाद.
पांगरीहून आले आम्ही. पांगरीहून आल्या. माझं नाव मंगलबाई सुमित्रा सुधाकर.
बरं, तुम्हाला आज इथे आमच्या कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी नांदेड-१ इथे येऊन तुम्हाला कसं वाटलं?
आम्हाला खूप छान वाटलं मॅडम.
आणि
प्रशिक्षण आम्हाला खूप आवडलं.
ह्या प्रशिक्षणातून तुम्हाला फायदा मिळतोय का?
हा, फायदा मिळावाच म्हणून हे आम्ही प्रशिक्षण घेण्यासाठी चाललो.
तुम्हाला याच्यातून काय भेटलं आणि तुम्ही जाऊन आता करणार का?
आम्ही करणार आता घरी जाऊन.
धन्यवाद. Banana chips प्रशिक्षण घेतलं आहे, त्याच्याबद्दल थोडक्यात आपला अभिप्राय द्या.
माझं नाव सुवर्णा संदीप सतवार आहे आणि मी किनवटून आले. हे केळी चिप्स बघून खूप छान वाटलं आणि ती माहिती महिलांसाठी खूप चांगली वाटली.
आयोजन ज्यांनी केलेलं आहे आमच्या कृषी विज्ञान केंद्र पोखर्णीच्या गृहविज्ञान तज्ज्ञ प्राध्यापक सो अलका पोवळे मॅडम यांना मी विनंती करते की त्यांनी थोडक्यात आजच्या या प्रशिक्षणाबद्दल थोडक्यात आपल्याला सर्वांना माहिती द्यावी.
नमस्कार, मी गृहविज्ञान तज्ज्ञ अलका पोवळे पाटील, कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी नांदेड. दिनांक 11 नोव्हेंबर 2025 रोजी एक दिवसीय प्रशिक्षणाचे आयोजन कृषी विज्ञान केंद्र पोखर्णीच्या माध्यमातून कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी येथे करण्यात आले होते. त्या माध्यमातून महिला शेतकरी असतील, पुरुष शेतकरी किंवा युवक युवती असतील, या सर्वांना आपण एक रोजगाराची संधी उपलब्ध व्हावी आणि त्याच्या माध्यमातून छोट्या का होईना पण छोट्या स्तरावर केळी चिप्स बनवण्याचा त्यांनी उद्योग सुरू करावा. याच्या माध्यमातून शेतकरी बांधवांना, शेतकरी महिला भगिनींना आपण याच्या माध्यमातून ट्रेनिंग दिलेलं आहे. याचा भविष्यात ते नक्कीच उपयोग करतील. शेतीमालाला जो घसरत चाललेला बाजारभाव आहे त्याला व्यवस्थितरित्या उद्योगाच्या माध्यमातून व्यवस्थितरित्या नफा मिळावा, त्यांची आर्थिक स्थिती जी आहे ती ढासळू नये, त्याला आर्थिक मदत मिळावी, याकरिता आपण ह्या उद्योगाच्या माध्यमातून त्यांना पॅकेजिंग, लेबलिंग असेल, मार्केटिंग असेल, या सर्व गोष्टींचे ज्ञान देण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे.
धन्यवाद सर्वांना. सर्व महिला आज वेळात वेळ काढून इथे आल्या त्याबद्दल मी सर्वांचे कृषी विज्ञान केंद्र पोखर्णी च्या वतीने हार्दिक हार्दिक आभार मानते. आमच्या सर्व शास्त्रज्ञाकडनं आणि सर्वांकडनं खरंच तुम्ही इथे आलात आणि आजचे हे केळीपासून चिप्स बनवण्याचं प्रशिक्षण घेतलात त्याबद्दल खरंच मला तुमच्या सर्वांचे कौतुक वाटते आणि नक्की पुढच्याही प्रशिक्षणाला तुम्ही आमच्या KVKला यावं आणि ह्या केळीपासून चिप्स बनवण्याच्या पूर्ण प्रक्रियेमध्ये आमचा कृषी विज्ञान केंद्राचा तुम्हाला सपोर्ट राहणार आहे. आणि एवढेच मी बोलते आणि आजच्या ह्या प्रशिक्षणाचा हे शेवट करते. धन्यवाद.